माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज रविवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे भारुड. अहो कारभारी औंदा वारीला जायाचं, अहो कारभारी औंदा वारीला जायाचं, आपल्या दोघांना किती तिकीट लागायचं, आपल्या दोघांना किती तिकीट लागायचं. अहो कारभारी औंदा वारीला जायाचं, अहो कारभारी औंदा वारीला जायाचं, आपल्या दोघांना किती तिकीट लागायचं, दोघांना किती तिकीट लागायचं. आपल्या शेतात पेरली साळी, आपल्या शेतात पेरली साळी, साळी विकून पंढरीची वारी, साळी विकून पंढरीची वारी. अहो कारभारी औंदा वारीला जायाचं, अहो कारभारी औंदा वारीला जायाचं, आपल्या दोघांना किती तिकीट लागायचं, आपल्या दोघांना किती तिकीट लागायचं. आपल्या शेतात पेरली ज्वारी, आपल्या शेतात पेरली ज्वारी, ज्वारी विकून आणली ज्ञानेश्वरी, ज्वारी विकून आणली ज्ञानेश्वरी. अहो कारभारी औंदा वारीला जायाचं, अहो कारभारी औंदा वारीला जायाचं, आपल्या दोघांना किती तिकीट लागायचं, अहो आपल्या दोघांना किती तिकीट लागायचं. आपल्या शेतात पेरली मेथी, आपल्या शेतात पेरली मेथी, मेथी विकून आपण पोथी, मेथी विकून आणू आपण पोथी. अहो कारभारी औंदा वारीला जायाचं, अहो कारभारी औंदा वारीला जायाचं, आपल्या दोघांना तिकीट कितीक लागायचं, आपल्या दोघांना तिकीट कितीक लागायचं. आपल्या शेतात पेरला गहू, आपल्या शेतात पेरला गहू, गहू दळून साधू संतांना घालू जेवू, गहू दळून साधू संतांना घालू जेवू. अहो कारभारी औंदा वारीला जायाचं, अहो कारभारी औंदा वारीला जायाचं, आपल्या दोघांना किती तिकीट लागायचं, दोघांना किती तिकीट लागायचं. एका जनार्दनी वारीला जाऊ, एका जनार्दनी वारीला जाऊ, पांडुरंगाचे दर्शन घेऊ, पांडुरंगाचे दर्शन घेऊ. अहो कारभारी औंदा वारीला जायाचं, अहो कारभारी औंदा वारीला जायाचं, आपल्या दोघांना कितीक तिकीट लागायचं, आपल्या दोघांना कितीक तिकीट लागायचं, अहो दोघांना कितीक तिकीट लागायचं. विठ्ठल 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 विठ्ठल.